मानपानाचा कार्यक्रम नसून हा या मोहऱ्याला अभिवादन करण्याकरता आपण या ठिकाणी स्वतःहून पुढे यायचंय. ही माती कधीही विसरणार नाही. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत यांचं हे कार्य कधीही संपणार नाही आणि यांनाच आज अभिवादन करण्याकरता आपण सर्व आलात, त्याच्याबद्दल तुमचं मनापासून मनापासून आभार. तो सीमेवरती लढतोय म्हणून आज आम्ही सुखाने झोपतोय, जगतोय. आज सकाळपासून म्हणजे फार वाईट वाटते की एवढी संख्या फार कमी नसावी, कारण ही माती फार वेगळी नाव आहे ना, तर आम्ही पण त्याच जोमाने सगळ्यांनी यायला पाहिजे होतं. आज फार पाऊस जरी आला असला तरी सगळ्यांची उपस्थिती, आज महिला मंडळ फक्त एक टक्के पण नाहीये, हे वाईट वाटतं, कारण तुमचा सुपुत्र होता ना तो, फक्त वैयक्तिक. कृपया थोडी साईड आहे. सर्व पाहुण्यांना विनंती करतो आपण शहीद शंकर शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे, सागर शिंदे तसेच सीमादेवी या सर्वांना विनंती करतो.
एक मिनिट थांबा. नाही, ते बसत नाही, त्यांच्यामुळे सगळे दाखवले जातात. तुम्ही फोटो दिसताल, फक्त थोडं मागे या.
भारत माता की शहीद रमेश शिंदे, शहीद शंकर शिंदे.
हम्म.
आपल्या
हा, खाली फोडा फोडा.
झेंडा फडकवला जाणार आहे मान्यवरांच्या हस्ते.
हम्म.
वंदे शहीद शंकर शिंदे, शहीद रमेश शिंदे, भारत माता की.
परेड सावधान.
वाटायचं. तर त्या पत्रकार बांधवांचं खरंच मनापासून आभार. नेहमीच गावासाठी त्यांचं खूप मोलाचं योगदान असतं. कधी पत्रकार साहेब इथे नसले, एखादा फोटो पाठवला तर या गावचं नाव त्यांना लौकिक करायचं असतं. ते कधीही बातमी कितीही चांगल्या प्रकारे बातमी दिसतात. राहुल अण्णा आहेत, किशोरजी आहेत, कुदळे सर, हरिचंद्र सर आहेत, याचबरोबर समीरजी भुजबळ साहेब आहेत. पुन्हा एकदा गावच्या वतीने मनापासून आभार मानतो. आताच फोनमध्ये भलती झाली त्यांची एवढी आवड आहे. तो काळ एवढा म्हणजे ह्या गावातील खरंच किती कौतुक करावं तेवढं या गावचं कमी आहे, ह्या मुलांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि शहीद शंकर शिंदे यांच्याबद्दल बोलायचं काय शब्द उरत नाही आणि अख्खा दिवस पण पुरत नाही, एवढं बोलण्यासारखं आहे. परिस्थिती फार नाजूक होती. आईचं छत्र हरवल्यानंतर त्या लेकरांनी ठरवलं की मला काहीतरी व्हायचंय. परिस्थिती गरिबीची होती. उन्हाचे चटके सोसत सोसत कधी भाकरी मिळायची, कधी तहान हरपायची, परंतु त्यांनी फौजमध्ये त्यावेळेस भरती झाले. श्रीलंकेच्या विरुद्ध भरपूर लढाई केल्या, पण हार मानली नाही. आणि ज्यावेळेस कारगिलचं युद्ध सुरू झालं सर, त्यावेळेस मात्र साठ दिवस युद्ध चालू होतं. देशात माहित असेल तुम्हाला की एकोणीसशे नव्याण्णवचे तीन जुलै एकोणीसशे नव्याण्णव ती रात्र, तो दिवस आमच्या गावासाठी म्हणजे फार दुखवटा. कोणाच्याही घरात चूल पेटली नव्हती सर त्यावेळेस. अतिशय वातावरण फार गंभीर होतं आणि मुलं नसतील त्यावेळेस. ज्यांना माहित आहे की गावाकडे येण्याचा रस्ता म्हणजे तोडका ओडका होता, ज्या वाटेच्या वाहनाने ह्या गावाकडे मागेपूस होत होती, कारण त्या शहीद शंकर शिंदे यांना पाहण्याकरता जी गर्दी लोटली होती ती अपार होती. त्यामुळे मी आता डीवायएसपी साहेबांच्याकडून सन्माननीय एस पी I Deepakji Waghchaure सरांचा या ठिकाणी झाली असेल तेव्हाच त्यांचा आत्मा काय बोलला असेल, त्यांच्या डोळे काय बोलले असेल, अक्षरशः डोळ्यातून पाण्याचा बांध व्हायला असेल. नुकतंच वहिनी साहेबांचं पत्र आलं नाही का वहिनी साहेब? पत्र हातामध्ये पडलं. मी हे पत्र डोंगरावरती बसून लिहितोय, माझ्या अवतीभोवती शत्रूंच्या तोफातून फुटलेले गोळे फुटतायत आणि या धूमशक्तीतून मी वाचेलच असे नाही, मला देश सेवा महत्वाची आहे. साहेब सुट्टीवरती आले, शहीद शंकर शिंदे साहेब आपल्या गावामध्ये सुट्टीवरती आले. शासनाची तार आली, सुट्टी संपली बरं का तुमची, तुम्ही लगेच निघून यायचं. तार करते तयार झाले. तसं म्हणून चालत नाही साहेब, मी गावाला आलोय, मला सुट्टी पाहिजे, माझी यात्रा आहे. नाही हो साहेब, आल्यानंतर जेजुरीला जायचे, देवाचं दर्शन घ्यायचं, एवढं मनमिळाऊ व्यक्तिमत्व होतं. तार आली आणि तारमध्ये जावं लागलं. साठ दिवस झालं, म्हणजे ह्याच्या अगोदर एक सत्तावीस अठ्ठावीस दिवस अगोदर जुलै महिन्याच्या तीन जुलैला, हा म्हणजे वीस एकवीस दिवस अगोदर युद्ध सुरू असताना छाया वहिनी यांना यांचा सत्कार सन्माननीय सविताताई आपल्या लेफ्टनंट कर्नल करतील, त्यांना विनंती करतो. याचबरोबर दुसऱ्या वीरपत्नी शिंदे रामदासजी जगताप साहेब आपलं कार्य उठून भाऊ रामभाऊ फौजे ज्ञानेश्वर महादेवजी गायकवाड साहेब, महादेवजी गायकवाड साहेब. हो, असं हे छान रत्न. याचबरोबर रामदासजी शिंदे साहेब, मुंबई पोलीस म्हणून ज्यांची ख्याती. पांडुरंगजी शिंदे साहेब, माऊली म्हणतो आम्ही त्यांना प्रेमाने, आळंदीमध्ये राहतात. नाव जरा सांगा मला. जयसिंगजी शिंदे साहेब, फौजमध्ये सुंदरसं कार्य, प्रत्येकाचंच कार्य, फौजमध्ये गेले म्हणजे सुंदरच कार्य असतं, पण एक वेगळं पण. अरुणजी फौजी साहेब आत्ताच नुकतेच सात आठ वर्षापूर्वी रिटायर झाले आणि सुंदरशी लाईफ या गावामध्ये लोकांना ट्रेनिंग देण्याचं काम. संपतजी शिंदे नेव्ही ऑफिसर होते फायर ब्रिगेड मध्ये. याचबरोबर आपले लाडके मंगेशजी फौजी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. यांचा बघा, दोघी जावा जावा आणि एकामेकींच्या हातनं सत्कार व्हावा, म्हणजे आता हा योग चांगला. आणि यस, साहेबांचं अण्णांच्या बद्दल बोलायचं फारच. काकी कुठे आहेत? हो हो, नेहमीच बापूंचा सत्कार होतोय, आमच्या काकींचा राहतोय. मोहन बापू कैलास, यस, व्हेरी गुड, क्या बात आहे. टाळ्यांचा कडकडाट कमी होतोय मला वाटतंय. कैलास दाजींचे दोन्ही चिरंजीव या ठिकाणी फौजमध्ये आहेत. दाजी स्वतः एस टी महामंडळात कार्यरत होते. बढिया. देवस्थान कमिटीचे अध्यक्ष, गळ्यामध्ये तुळशीची माळ आणि दोन्ही रत्न, एक मुंबई पोलीस, सन्माननीय पोलीस पाटील राहुलजी शिंदे सर, अण्णा राहुल अण्णा, धडाडीचे पत्रकार, त्याचबरोबर गावचे पोलीस पाटील सन्माननीय राहुल अण्णा, पिंगुरी गावच्या उपसरपंच बाजी राजकर सर, कवडेवाडीचे सरांच्या हस्ते अण्णांचा सत्कार. सन्माननीय सरपंच संदीप यादव यांच्या हस्ते पत्रकार सन्माननीय विजयजी हरिश्चंद्र सर. पहिला पहिला सत्कार होतोय. आणि हा, याचबरोबर शशिकांत चौधरी सर यांचे बाबा एअरफोर्स मध्ये. येस.
आले ना? माजी माजी सरपंच जीवन शेट्टी आवरती वर्षाचे होते. बाबांचं ज्यावेळेस झालं तर उपकार ही माती कधीही विसरणार नाही, एवढंच आम्ही तुम्हाला बोलू इच्छितो. चंद्र सूर्य तारे जोपर्यंत आहे तर तुमची तोपर्यंत कीर्ती चालत राहील. त्यांचा सत्कार
All student claps go.
तात्यांचा सत्कार होतोय. पोलीस अधिकारी आहे. या प्रतिमेकडे बघून, या वहीकडे बघून तुमची प्रेरणा जागृत झाली पाहिजे. हे गाव कोणाचं आहे आणि या गावचं कार्य काय आहे आणि त्या कार्यानुसारच तुम्ही पुढे आपला पाऊल टाकायचा आहे. या प्रेरणा हा, त्यांचा एक सत्कार. रणजित शेट्टी या. याच बरोबर.